नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत ओल्या नारळाची खीर. गव्हाची, तांदळाची आणि रव्याची खीर आपण नेहमी बनवतो, पण जर आपण ओल्या नारळाची खीर कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा, खूप अप्रतिम बनते. ही खीर बनवायला खूप जास्त वेळ पण लागत नाही आणि साहित्य पण खूप कमी लागतं. अगदी झटपट ही खीर तयार होते. नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा आता अगदी जवळ आलेली आहे, तर आपण सुद्धा तेव्हा नक्की ट्राय करा. आणि असं काही नाही की त्याच सणाला ही खीर बनवायची, इतर वेळेस सुद्धा तुम्ही ही खीर बनवून खाऊ शकता. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. आधी घेतला आहे मी हा अर्धा ओला नारळ, फोडून घ्यायचा, अर्धा नारळ वापरायचा आहे. हा ओल्या नारळाचा ब्लॅक किंवा ब्राऊन जो पार्ट असतो तो काढून टाकायचा, कारण त्याच्यामुळे ती खीर चांगली पण लागत नाही आणि दिसायला पण छान नाही दिसत. नारळाला किसणीने किसून घ्यायचं किंवा मग त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. अर्धा नारळ किसल्यानंतर एक वाटी त्याचा किस तयार होतो. हा नारळाचा किस आता मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचा. छान बारीक अशी याची आता आपण पावडर करून घेऊ. मधून पाणी न टाकता असा बारीक करून घ्यायचा. हे घेतलं आहे मी अर्धा लिटर फुल फॅट क्रीम दूध. थोड्याशा दुधामध्ये मी केशर भिजत टाकलं होतं, ते आता यात टाकायचं, म्हणजे छान कलर पण येतो. दूध आता चांगलं उकळवून घ्यायचं. याला मी बाजूच्या गॅसवर उकळवायला ठेवते. कढई तापायला ठेवली मी गॅसवर. त्यात टाकायचं आपल्याला 1 चम्मच साजूक तूप. तूप थोडं गरम झाल्यानंतर हा खोबऱ्याचा नारळाचा जो किस आपण करून ठेवला होता तो यात टाकायचा. लो टू मीडियम फ्लेमवर याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आपल्याला. 2 ते 3 मिनिट हे परतवल्यानंतर यात टाकायची आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, अर्धी वाटी घ्या किंवा मग तुमच्या आवडीनुसार घ्या. मी अर्धी वाटीला अगदी थोडीशी कमी घेतली. साखर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स व्हावी म्हणून ह्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते पाणी यात टाकायचं. याला पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं 1-2 मिनिट. थोडंसं पाणी टाकल्यामुळे काय होतं, साखर पण छान व्यवस्थित मिक्स होते आणि कढईला खाली चिकटत पण नाही. आता हे होत आलं, 2-3 मिनिट झाले. यात टाकते मी आता 2 टीस्पून मिल्क पावडर. ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाका, नसली तरी चालतं. पण मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, टेस्ट पण छान येते आणि छान घट्ट व्हायला मदत होते खीर. याला थोडंसं अगदी परतवून घ्यायचं. हे छान खमंग परतवलं गेलं. आता यात टाकायचं आहे जे आपण बाजूच्या गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते गरम दूध यात टाकायचं.
दूध टाकल्यानंतर याला लगेच हलवून घ्यायचं. अगदी कुठेही काहीही गाठी वगैरे काहीही होत नाही. छान क्रीमी क्रीमी बनतं मस्त. फक्त एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण नारळाचा किस जो मिक्सरमधून काढला होता तो भाजताना म्हणजे तुपामध्ये फ्राय करताना त्याला खाली लागू द्यायचं नाही, नाहीतर मग काय होतो, खीरचा कलर पण बदलतो आणि थोडी मग अशी वास पण येते खीरला. हे थोडेसे कापलेले ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरा, काजू, पिस्ता, बदाम. या खीरला आता एक उकळी येऊ द्यायची. मीडियम टू लो फ्लेमवर, फ्लेम हाय करायची नाही गॅसची. खीरला एकसारखं हलवत राहायचं म्हणजे खीर खाली कढईला लागत नाही. उकळी आल्यानंतर यात टाकते मी अर्धा टीस्पून वेलची पावडर. हे सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला थोडं 2 ते 3 मिनिट चांगलं उकळू देऊ, म्हणजे ही थोडीशी घट्ट होईल. तशी पण थंड झाल्यावरती घट्टच होते. 4-5 मिनिट चांगलं उकळल्यानंतर आता आपण बंद करून देऊया गॅस, कारण ही थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होणारच आहे. बघू शकाल आपण थोडं थंड झाल्यानंतर आता ही घट्ट झाली, याला आता सर्व करायला घ्यायचं. खीर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि नंतर याला तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थोडं थंड करा आणि नंतर खा, किंवा मग रूम टेम्परेचरवर असली तरी चालतं, छानच लागते. तयार झाली ओल्या नारळाची क्रीमी मलाईदार खीर. आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता नारळी पौर्णिमा जवळच आलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.